आपण पाहता Shegaon live news channel.
नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. खामगाव शहर पोलीस स्टेशन अंतर्गत बांधकाम करण्यावरून वाद, आरोपी गोलू उर्फ प्रशांत चरणदास सारसकर, वय पंचवीस, जात मेतकर, राहणार बोबडे कॉलनी, खामगाव. घटनास्थळ फिर्यादीचे राहते घर, कॉलनी, खामगाव. घटना तारीख वेळ अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी चार वाजता. फिर्यादी हर्षा सुरेश घाटे, वय सोळा, राहणार बोबडे कॉलनी. हकीकत अशा प्रकारे की वेळी ठिकाणी फिर्यादीची बहीण सध्या संध्या सुरेश घाटे, वय बत्तीस वर्षे व आई मनोरमा सुरेश घाटे, वय बावन्न वर्षे घरी असताना फिर्यादी यांच्या घरासमोर नगरपालिका कॉलनीतील रोडचे बांधकाम सुरू असून तिथे एक लहान जगदंबा देवीचे मंदिर असून तेथे बांधकाम करायचे नाही असे बोलून आरोपी यांनी फिर्यादीचे आईसोबत वाद सुरू केले व तेथून आरोपी निघून गेला व थोड्याच वेळात फिर्यादी आई व मनोरमा ह्या घरासमोर बसल्या असताना तेथे आरोपी आला व त्याच्या हातातील चाकूने फिर्यादीचे आईला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने तेथे वार केले. तेव्हा फिर्यादी व तिची मोठी बहीण संध्या आईला वाचवण्यासाठी गेले असताना आरोपीने त्यांना देखील जीवे मारण्याच्या उद्देशाने फिर्यादी उजव्या हातावर चाकूने वार केले. तसेच फिर्यादीची बहीण संध्या हिच्या पोटात चाकूने वार करून तिला परत तिचे घरात ओढत नेले, तेव्हा सुद्धा चाकूने वार करून जखमी केले. तेव्हा फिर्यादीने जोरात आरडाओरड केली असता आरोपी तेथून पळून गेला. उपचार कामी फिर्यादीची मोठी बहीण संध्या हिला अकोला नेत असताना तिथे तिचे मर ती मरण पावली आहे. सदर गुन्ह्यात तात्काळ आरोपी प्रशांत चरणदास सारसकर, वय पंचवीस, राहणार शंकरनगर, खामगाव अटक केली असून अप्पर सहासष्ट कलम एकशे तीन, एकशे नऊ, एकशे अठरा व तीनशे तेहतीस न्यायसंहिता गुन्हा दाखल करून पुढील तपास ठाणेदार एन आर पवारसाहेब करीत आहेत.
Thanks for watching. Like and comment and subscribe for my channel.